ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आहे त्रिपुरी पौर्णिमा. भगवान शंकरांच्या अनेक नावांपैकी एक नाव म्हणजे त्रिपुरारी. त्रिपुरारी म्हणजे त्रि अर्थात तीन पुरांचा म्हणजे नगरांचा शत्रू. तारकासुराला तीन पुत्र, तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. या तिघांनी ब्रह्मदेवाचे तप करून असा वर मागितला की आमचा वर अशा परिस्थितीत व्हावा की जो योद्धा शांत, जितेंद्र, अविचल असा असंभव अशा रथांवर, असंभव अशा धनुष्याने, असंभव अशा बाणाने एकाच वेळी आमचा वध करेल. ब्रह्मदेवाने या तिघांनाही अनुक्रमे सोन्याचे, तांब्याचे आणि लोखंडाचे अशी तीन दिव्य नगरे विश्वकर्माला सांगून तयार करून दिली होती. ही नगरे अवकाशात भ्रमण करत असताना या नगरातून हे तिघे त्रिभुवनाला त्राही भगवान करून सोडत होते. अखेरीला सर्व देवांनी भगवान शंकराच्या चरणांचा आश्रय घेतला आणि प्रथम भगवान शंकरांनी देवांना दैत्यवध करण्याची सूचना केली. देवांनी सांगितले की हे परमेश्वरा, आमचे सामर्थ्य पुरे पडत नाही. तेव्हा शंकरांनी त्यांना स्वतःचे अर्ध सामर्थ्य दिले आणि तरी देखील देवांना त्रिपुर संहार जमेना. नंतर भगवान शंकर स्वतः युद्धाला सज्ज झाले. पृथ्वी त्यांचा रथ झाली. चंद्रसूर्य रथाचे चाक, चार वेद रथाचे घोडे, चार पुरुषार्थ चार स्तंभ झाले. मंदार पर्वत रथाचा कणा आणि पुराण रथाच्या फळा, उपकरणे खिळे अशा रथाला शस्त्राचा लगाम धरून ब्रह्मदेव त्याचे सारथी झाले. मेरू पर्वताचे धनुष्य केले, वासुकी त्या धनुष्याची दोरी झाले. भगवान विष्णू अग्नी आणि यमाचे तेज धारण करून बाण झाले. अशा अलौकिक रथावर स्वार होऊन भगवान शंकर युद्धाला निघाले. परंतु त्यांनी या दिव्य रथावर पाय ठेवताच तो रथ पाताळात जायला लागला. तेव्हा नंदीने आपल्या पाठीवर विश्वाचा दुसरा चरण धारण केला. एक पाय रथावर, एक नंदीवर असा अलौकिक वेश करून भगवान शंकर युद्धाला उतरले. बऱ्याच प्रयत्नानंतर <clears throat> प्रयत्न केले, परंतु ती नगरे एका रेषेमध्ये काही केल्या येईनात. तेव्हा नारदांनी शंकराला सुचवले की कार्यारंभी गणेश पूजन व्हावे असे आपले वरदान आहे, तेव्हा आपण गणेश पूजन करा. पंचवंदन दशभुज भगवान श्री शंकर गणेशाची पूजा करायला बसले. तेव्हा गणपतीने पूजा आणि 10 मुखाचे रूप धारण करून महागणपती स्वरूपात शंकरांना दर्शन दिले. तोच तो रांजणगावचा महागणपती. या रूपामध्ये गणेशाने शंकराकडे बलिदान मागितले. या अलौकिक कार्याचे बलिदानही तसेच होते. स्वतः शिवाच्या पाचपैकी एका मुखाचे अर्पण साक्षात शंकरांनी आपला अहंभाव बाजूला ठेवून स्वतःचे जटाधारी त्रिनेत्र मुखकमल महागणपतीच्या चरणी अर्पण केले. त्याचेच प्रतीक म्हणून आपण कार्यारंभी नारळ वाढवतो. अशा रीतीने अखेर तिन्ही नगर अभिजित नक्षत्रात एका रेषेत आली. भगवान शंकरांनी पाशुपत अस्त्र मंत्रून बाण सोडला आणि तिन्ही नगर क्षणार्धात जळून भस्म झाली. या युद्धाच्या अतीव श्रमाने शिवाच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. त्या धारांची नंदी झाली, तीच भीमा नदी. हीच भीमा पंढरपुरात चंद्रभागा होते. शंकराच्या डोळ्यातून अश्रू आले, त्यातून रुद्राक्ष वृक्ष तयार झाले आणि या वधाचा जो उत्सव देवांनी साजरा केला तो हा दीपोत्सव. म्हणून ह्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमा ही साजरी केली जाते आणि ह्या दिवशी त्रिपुरी पौर्णिमाच्या दिवशी घरादारात दिवे लावले जातात. त्रिपुरा पौर्णिमाच्या 108 वाती या देवासमोर जाळल्या जातात, त्यांची पूजा केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.